नमस्कार. तर अशी खमंग खुसखुशीत आणि चविष्ट चकली कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर ही चकली बिलकुल तेलकट होत नाही आणि अतिशय कुरकुरीत खुसखुशीत अशी ही चकली होते. ब तर याची भाजणी कशी तयार करायची आणि त्यापासून चकली कशी तयार करायची हे मी तुम्हाला आता दाखवते. तर हे पहा किती सुंदर अशा चकल्या तयार झाल्या आहेत, एकसारख्या खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या तयार करण्यासाठी आपण भाजणी कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगते. तर काय करायचं, आपण जेवढे तांदूळ घेणार आहोत तर त्याच्या निम्मी हरभरा डाळ घ्यायची आणि हरभरा डाळीच्या निम्मी मूग डाळ आणि मूग डाळ जेवढी घेऊ त्याच्या निम्मी निम्म निम्म करत जायचं प्रमाण उडीद डाळ, असं ह्याचं ह्या चकलीचं प्रमाण आहे. तर एक किलो तुम्ही जर तांदूळ घेतले तर त्याला अर्धा किलो हरभरा डाळ, पाव पाव किलो मूग डाळ आणि आत पाव उडीद डाळ असं प्रमाण आहे. तर आता मी ग्लासच्या मापाने दाखवते. तर आता मी हे सहा ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजून घ्या. तर आता हे रेशनिंगचे तांदूळ वापरायचे, इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही किंवा दुसरा कुठलाही तांदूळ चालेल, फक्त तो चिकट नको, इंद्रायणी चिकट असतो. घरगुती वापरायचा सुट्टा होणारा तांदूळ वापरायचा. रेशनिंगच्या तांदळाची तर छानच होते. तर असे हे जेवढे आपण तांदूळ घेऊ तर त्याच्या आता निम्मी हरभरा डाळ घ्यायची. आता हे सहा ग्लास तांदूळ आहेत तर याला तीन ग्लास हरभरा डाळ घेतली. आता हरभरा डाळीच्या निम्म म्हणजे साधारण दीड ग्लास आपल्याला मूग डाळ घ्यायची आहे. तर ही दीड ग्लास मूग डाळ म्हणजे हरभऱ्या डाळीच्या निम्मी मूग डाळ. आता आपण मूग डाळ जेवढी घेतली आहे त्याच्या निम्मी उडीद डाळ. तर आता दीड ग्लास मूग डाळ आहे तर त्याला आपण पाऊण ग्लास उडीद डाळ घ्यायची.
कुठल्याही भांड्याने तुम्ही मोजा, फक्त हे प्रमाण लक्षात ठेवा. आणि सिरियल तर ही पाऊण ग्लास उडीद डाळ घेतली. आणि आता आपल्याला अर्धा ग्लास धने घ्यायचेत आणि साबुदाणा आणि पोहे हे साधारण शंभर ग्रॅम माप भरेल एवढे आपल्याला घ्यायचे आहेत. तर साधारण अर्धा ग्लास साबुदाणा आणि अर्धा ग्लास पोहे असं घेतलं तर ते प्रमाण शंभर ग्रॅम होतं. आणि धने आपल्याला अर्धा ग्लासला थोडेसे कमी किंवा अर्धा ग्लास घेतले तरी चालतील. तर अर्धा ग्लास धने आणि दोन ते तीन मोठे चमचे जिरे घ्यायचं. ते त्याचं प्रमाण तुम्ही धन्या जिऱ्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे पण कमी जास्त थोडं करू शकता. तर आता मी अर्धा ग्लास धने आणि त्याला तीन चमचे जिरं घेतलेलं आहे. तर हे अंदाजे तीन चमचे भरेल असं एवढं जिरं घेतलं आहे. आता काय करायचं आपण, पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते चाळणीवर निथळून घ्यायचे. दोन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून एका चाळणीवर निथळून घेतलेत. आता हरभरा डाळ धुवून घ्यायची. हरभरा डाळ पण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली, ती पण निथळून घ्यायची. आणि आता मूग डाळ आणि उडीद डाळ हे एकत्रच धुतलं तरी चालेल, तर हे एकत्र केलं आहे मी. आणि हे पण धुवून एका चाळणीवर निथळून घ्यायचं. आणि बाकीचं साहित्य आपल्याला कोरडंच भाजायचं आहे. आता हे निथळलेले तांदूळ एका स्वच्छ सुती कापडावर छान पसरून घ्यायचे आणि साधारण दोन ते तीन तासात हे सुकतात, पण मी दिवसभर सुकवायला टाकले कारण मी आता संध्याकाळी भाजणार होते चकलीची भाजणी ती. तर हे सुती कपड्यावर मी तांदूळ पसरून घेतले, त्यानंतर हरभरा डाळ पसरून घेतली.
वेगवेगळं पसरवायचं आहे, एकत्र करायचं नाही आहे, कारण प्रत्येक गोष्ट भाजायला वेगवेगळा वेळ लागतो. तर हरभरा आणि मूग डाळ एकत्र भाजली जाते तशी. तर आता हे चांगले स्वच्छ धुवून आपण चांगले सुकून घेतले, कडक सावलीतच सुकवायचे आहेत, उन्हात सुकवायचे नाही ते. आणि आता तांदूळ मग जाडबुडाची कढई ठेवायची आणि पाच ते दहा मिनिट चांगले तांदूळ मस्त असे पांढरे होईपर्यंत भाजून घ्यायचे मीडियम गॅसवर. तांदूळ असा रंग बदलतो तांदळाचा, पांढरे होतात. आणि एका परातीत स्वच्छ असा सुती कपडा ठेवायचा आणि त्याच्यावर हे तांदूळ भाजलेले टाकायचे, म्हणजे आपली जी भाजणी आहे त्याला घाम वगैरे सुटत नाही. तर आता हे तांदूळ भाजून मी परातीत टाकलेत आणि एका बाजूला मी इकडं हरभरा डाळ भाजायला घेतली आहे आणि दुसऱ्या कढईत पलीकडे मूग डाळ आणि उडीद डाळ हे असे एकाच वेळी भाजायला ठेवले आहे. वेळ कमी लागतो कारण दोन्ही बाजूला आपण हलवू शकतो. तसं दोन्ही ह्या सगळ्या डाळी अशा चांगल्या कडकडीत खुटखुटीत होईपर्यंत अशा भाजून घेतल्या. आता ही डाळ पण आपण तांदळावर ओतायची भाजून झाली की चांगली गुलाबी रंगावर डाळ भाजून घ्यायची मध्यम आचेवर, जास्त फुल नाही जास्त बारीक नाही. तर आता डाळ भाजून झाली आहे हरभरा डाळ. आता मूग डाळ आणि उडीद डाळ पण भाजत आलेली आहे, आता ती पण ओतून घेतली. तर आता आपल्याला पोहे आणि हे भाजायचं आहे. हे थोडंसं खालीवर करायचं, असं टाकलं की म्हणजे एकत्र होतं, सगळं मिक्स होतं चांगलं. आता एका कढईत साबुदाणा आणि एका कढईत पोहे टाकलेत भाजायला. हे एक पाच पाच मिनिट चांगलं भाजून घ्यायचं मध्यम आचेवर. साबुदाणा आणि पोहे पण भाजून झालेत आता, ते आता भाजणीवर काढून घेऊ आपण. आता हे पोहे आणि साबुदाणा काढून घेतला आपण. आता धने आणि जिरे एकत्रच टाकायचे भाजायला, ते अगदी पाच मिनिटात छान भाजलं जातं आणि खूप सुंदर असा सुगंध येतो धने आणि जिऱ्याचा भाजल्यानंतर.
तर धने आणि जिरे पण भाजलेत आता. आणि हे पीठ दळून घेतले आता चांगलं. आता त्यापासून चकली कशी करायची ते दाखवते. तर साधारण एक किलो पीठ घेतलं आहे मी आणि त्याला शंभर ग्रॅम तेल कडकडीत ओतून मोहन त्यात, आणि त्या पिठात आपण अगोदर चकलीच्या पिठात ह्या लाल तिखट, ओवा, त्यानंतर मीठ आणि तीळ असं घालून घ्यायचं आहे पिठात. आणि मोहन घातल्यानंतर कडक पाण्यात ते पीठ आपण भिजवायचं आहे छान. तर तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कमी जास्त तुम्हाला कसं आवडतं तसं. ते प्रमाण मी दाखवलं नाही कारण प्रत्येकाला वेगवेगळे, कुणाला तिखट आवडते कुणाला कमी तिखट आवडते. तर तिखट, मीठ, ओवा आणि तीळ याचं प्रमाण तुमच्या आवडीने घाला तिखट मिठाचं. आणि हे पीठ छान असं आपण भाकरीचं पीठ कसं मळतो असं छान मळून घ्यायचं आहे चांगलं. आणि जास्त गरम पाण्यात पण नाही, अगदी उकळत्या पाण्यात नाही भिजवायचं हे, कडकडीत असं पाणी असतं त्यात ते मळायचं पीठ चांगलं. आणि सोऱ्यात आता असा रोल करून सोऱ्यात घालायचा आणि त्याच्या छान चकल्या पाडून घ्यायच्या. तर हे पहा कशा एकसारख्या चकल्या येत आहेत, अजिबात तुटत वगैरे नाहीत. आता ह्या चकल्या तेल तापवणं पण खूप महत्त्वाचं असतं. तर तेल जास्त पण तापलं नाही पाहिजे आणि जास्त पण असं बारीक नाही पाहिजे, मध्यम आचेवर चकल्या अशा छान तळून घ्यायच्या. तर आम्ही मोठीच कढई ठेवली होती, त्यामुळं एका वेळी सात आठ चकल्या तळल्या जात होत्या. चकली टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही आहे, कारण लगेच जर आपण हलवलं तर चकलीची तार तुटू शकते. त्यामुळे एक पाच मिनिटांनी मग त्या पलटी करायच्या आणि व्यवस्थित अशा खरपूस भाजून काढायच्या. तर अशा छान अशा चकल्या तयार झालेल्या आहेत.